आजच्या सॉर्टमधील प्रश्न, एक काम पंधरा माणसे चार दिवसात पूर्ण करतात. जर आणखी पाच माणसे वाढले तर ते काम किती दिवसात पूर्ण करतील? बघा काय सांगितलंय ते फक्त लिहून घ्यायचं आहे. एम वन डी वन बरोबर काय एम टू आणि डी टू. पहिलं काय सांगितलंय एम वनमधले एम किती इथं पंधरा गुणिले किती दिवसात पूर्ण करतात पंधरा माणसं तर चार दिवसात. किती दिवसात? चार दिवसात पूर्ण करतात. तर आणखीन पाच माणसे वाढली, आणखीन पाच माणसं वाढली तर ते काम किती दिवसात पूर्ण करतील? मग हे पंधरा आणि वाढलेले पाच किती झाले? एकूण वीस माणसं ते किती दिवसात करतात तेच काढायचे. आता बघा भागिले वीस बरोबर एक्स, पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा, चार चार गेले, किती राहिलं एक्स बरोबर तीन. मग वीस माणसं किती दिवसात करतील काम? तर तीन दिवसात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.